दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस डोंगराळ येथील फोटोग्राफर जगदीश दुसाने यांच्या चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून निर्घृणपणे खून करणाऱ्या आरोपी विजय खैरनार याला मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी अशी जोरदार मागणी मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनतर्फे करण्यात आली आहे. या प्रकरणात चिमुरडीस खरी श्रद्धांजली ठरावी तसेच आरोपीस लवकरात लवकर कठोर शिक्षा मिळावी म्हणून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याबाबत प्रयत्न करावेत असे निवेदन असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तसेच या प्रकरणातील वकीलपत्र स्वीकारून पुढील न्याय प्रक्रियेसाठी मजबूत कायदेशीर लढा द्यावा अशी विनंती करत असोसिएशनने वकील संघालाही स्वतंत्र निवेदन दिले असून वकील संघाने यावर सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. या निवेदनावर अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, वर्किंग कमिटी तसेच असोसिएशनच्या सर्व सदस्यांच्या सह्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी संदीप सोळुंके, मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज.
याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर गांधी पुतळा मोसम पूल येथून मोर्चा काढणार होतो, परंतु काही कायद्याच्या सुव्यवस्थेच्या दृष्टीने आम्हाला पोलीस डिपार्टमेंटमार्फत डायरेक्ट ऑफिसला डायरेक्ट ऑफिसला भेट भेटण्यास सांगितले आणि त्यानिमित्ताने आम्ही इथे ऑफिसला कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. ज्या विजय खैरनार या नराधमाने त्या चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला, तिला दगडाने ठेचून जे ठार मारले, आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने तर त्याचा जाहीर निषेध करतोच आहे, परंतु कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना जाहीर निवेदन देतो, विनंती करतो की त्या नराधमाला मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आपल्या कायद्याच्या दृष्टीने तर ती फाशीची शिक्षा होणारच आहे, परंतु मी इथल्या प्र प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला, आपले मंत्री साहेब दादाजी भुसे साहेब यांना एक विनंती करतो की मालेगाव तालुक्यामध्ये कायद्याचा कायद्याचा बालेकिल्ला हा निर्माण, ही दहशत निर्माण झाली पाहिजे, ही दहशतीची टॅगलाईन निर्माण झाली पाहिजे, असं अशी शिक्षा त्या नराधमाला दिली पाहिजे. पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात अशी जर काही घटना घडली तर त्याचा चौरंगा केला जात होता. आमच्या असोसिएशनच्या म वतीने तर मी असं स्पष्टपणे सांगेल की अशा नराधमांचा चौरंगाच केला पाहिजे आणि त्यांना जाहीर वेशीवर बसवलं पाहिजे की त्याची दहशत ही संपूर्ण तरुण पोरांना, संपूर्ण समाजाला बसली पाहिजे की इथून पुढे असे कृत्य करण्याची दहशत त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे. आम्ही आमच्या मालेगाव फोटोग्राफरच्या असोसिएशनच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध,
त्या नराधमाला फाशीची शिक्षा, त्या नराधमाला फाशीची शिक्षा, त्या नराधमाला फाशीची शिक्षा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.